तर मित्रांनो, भारतातील सगळ्यात ऐतिहासिक मैदान भरतंय आणि क्षणाक्षणाला सगळ्या गोष्टी घडत आहेत. आपण म्हणू जसा कुंभमेळा भरतो त्याच पद्धतीनं बैलगाडी शौकीनांचा मेळा इथं भरला आहे. सगळी तयारी चालू आहे आणि आत्ता मुलाखत घेतोय बघा साडेआठ वाजता, पण विद्युत रोषणाई ह्या पद्धतीनं केली की आत्ता असं वाटतंय की आपण डे नाईट एखादा क्रिकेट मॅच बघतो त्या पद्धतीनं विद्युत रोषणाई आहे. महत्त्वपूर्ण update देण्यासाठी काय सांगाल? माझ्यासोबत सोबत आहेत तुषार पैलवान, काय सांगाल महत्त्वाचे update?
अं, आपलं लॉट काढून झालेलं आहेत. आदतचे पंचावन्न आणि दुसऱ्याचे पंचावन्न लॉट पडलेत. अं, उद्या सकाळी बराबर शार्प साडेसहा वाजता साडेसहा वाजता पहिला गट पाहणार आहे. अं, आदतचं पूर्ण पंचावन्न गट पहिल्यांदा पळवलं जाणार आहे. पहिल्यांदा दहा गट पहिल्यांदा खाली जातील आदतचं एक ते दहा, त्यानंतर पंधरा पंधरानं गट जाऊन ते आदतचं लॉट संपवलं जातील.
त्याच्यानंतर दुसऱ्याचं कसं नियोजन असणार?
त्यानंतर दुसऱ्याचं बी त्याच पद्धतीने एक ते दहा आणि त्यानंतर पंधरा पंधरानं गट जाऊन त्याचंही लॉट संपवले जातील.
आपण थोडक्यात सांगू, आदत ज्यावेळेस चालू होईल मैदान पंचावन्न गट सगळं पूर्ण गट पळवले जाणार
पूर्ण पंचावन्न गट पहिल्यांदा पळवले जाणार आणि त्यानंतर दुसऱ्याचं गट घेतले जाणार.
बरं, अजून एक महत्त्वाचा प्रश्न, आणि हे बैलगाडी मालक विचारत आहेत फोन करून, एक नंबरची फाटी कशी चालू होते, कुठून चालू होते?
मग आपल्या दोन दोन म्हणजे दोन्ही साईडच्या बॅरिगेडच्या मध्ये बारा फाट्या आहेत आपल्या आणि अकरानं आपलं गट पाहणार आहे. तर एक फाटी उजव्या साईडची राखीव ठेवलेली आहे. स्टेज नंतर बॅरिगेडला लागून पहिलं तास चालू राहणार आहे.
हां, बॅरिकेडच्या
एक नंबर तास ती असणार आहे. स्टेज बॅरिगेडला लागून पहिलं तास चालू राहणार आहे.
पहिलं तास चालू होणार.
हां, पहिलं तास चालू राहणार, बॅरिगेडला लागून पहिलं तास चालू राहणार आणि इकडचं उजव्या साईडचं एक तास बंद राहणार.
मैदान किती वाजता चालू होणार परत एकदा सांगा.
शार्प मैदान या बा काय विषय आहे. आता तरी काहीच अडचण नाही. उद्या आपल्याला सहाला नव लाईट जर असली तर पाचला, कारण तुम्ही बघताय समधीच बैलगाडी मालक इथं आलेली आहे ती, कोण राहिलं नाही असं वाटतंय, समजा पूर्ण भरलेलं दिसतंय बैलांचं, तरी बी आपलं साडेसहा वाजता पहिला गट पाहायला जाणार आहे इथून खाली.
बर, आणि जे काय काय नाव नोंदणी झाले सगळ्यांना पी डी एफ सेंड झालेत, प्रत्येकाला नाव नोंदणी कळलेलं आहे की कुठं आपलं पळणार आहे कशा पद्धतीनं.
हो बरोबर बरोबर, कुठं पाहणार हे सर्वांनी माहीत झालेलं आहे. आणि जनरलचं बी मैदान एकाच दिवशी समजा तडस असल्यामुळं आपल्याला जनरल बारा एक वाजेपर्यंत सर्व गट संपवायचं इथं.
ब गट.
हा नाही नाही ब गट नाही, आपले हे जे आपलं जे हे जे मैदानचं आहे ती समजा आपल्या नाही का दोन्ही दोन्ही गट संपवायचं आहे बारा एक वाजेपर्यंत आपण गट संपवायचा.
हां
ह्या पद्धतीने सहकार्य केलं पाहिजे बैलगाडी मालकांनी, कारण सहा सात वाजल्यापासून आपल्याला बारा एक वाजेपर्यंत शंभर एक गट आपल्याला संपायला काय अडचण नाही.
बरोबर. हां, आणि जो आरत परत मेन जनरलची जी शर्यत असणार आहे मेन ती तीनच्या सुमारास सुटण्याची शक्यता आहे.
हो, तीनच्या सुमारास, त्यामुळे त्यामुळे त्या टायमाला बऱ्यापैकी मोठा क्राऊड येणार आहे, तोपर्यंत आपलं गट पहिल्यांदा संपवून घ्यायचं. त्या टायमाला एक तास दोन तास मग सेमीला परत ना आपल्याला बैलगाडी मालकांनी पण गॅप गावतोय. आणि काय संध्याकाळी पण बघताय तुम्ही आता कसा विषय आहे, त्यामुळं काय अडचण नाही. उद्याच्या उद्याच फायनल घ्यायचं आपण.
श्वान शर्यतीचं कसं नियोजन राहतंय?
शॉन सर हे तिकडं लांब आहे पूर्णपणे, तिकडे नियोजन केलेलं आहे.
हम्म.
आम्ही गेलेलो ना इथनं दोन चार किलोमीटर आहे, ही काय बराच मोठं मारान आहे ना, तिथलं शॉनचं बी तिथलं नियोजन परफेक्ट आहे.
हां हां मित्रांनो, आम्ही साडेआठ नऊ वाजता मुलाखत घेतो आणि प्रचंड विद्युत रोषणाई आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं किती वाजता फायनल होऊ शकतं, अगदी डे नाईट बैलगाड्या होतील ह्या पद्धतीने एवढी रोषणाई केली.
हो, ह्या पद्धतीने होईल फायनल. संध्याकाळी उद्याच्यालाच फायनल होईल. काय टायमिंगला होईल ते होईल फक्त, कारण कुठं काय अडचणी ठेवलेली नाही तर आता काय म्हणजे उजेडाची.
उद्या चल फायनल. तर मित्रांनो, अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे बैलगाडी मालक आहेत त्यांना सांगणं आहे की लवकर गाड्या चालू करायचेत, कारण फेऱ्यांची संख्याही मोठी आहे आणि पहिल्यांदा पंचावन्न फेरे आदतचे होतील आणि त्याच्यानंतर दुसऱ्याचे पंचावन्न फेरे होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचे update सांगितल्याप्रमाणे जो बॅरिकेड्स आहे त्याला लागून अ, फाटी क्रमांक एक असेल. तर लवकर या आणि अ, आपली व्यवस्थित नाव नोंदणी झालेली आहे तर त्या पद्धतीनं पळवा आणि ह्या माध्यमातून सर्व नंदींना माझ्याकडून शुभेच्छा. All the best.